रविवार दिनांक तेवीस जून रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या कार्यालयात भारतीय जनसंघाचे जनक स्वर्गीय डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची एकाहत्तरावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काश्मीरबाबत आखलेल्या धोरणांना विरोध करून त्यांनी पंडित नेहरू यांच्या मंत्रिमंडळातून तडकाफडकी राजीनामा दिला होता. हिंदू आणि हिंदुत्ववादीचे कट्टर समर्थक अशी सुद्धा त्यांची वेगळी ओळख होती. काश्मीरबाबत नेहरूंनी वेगळा निर्णय घेतल्यानंतर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी त्यांच्या आयुष्याचा मोठा कालावधी काश्मीरमध्ये घालवला आणि जहा बलिदान हुए मुखर्जी वो काश्मीर हमारा है असा नारा त्यांच्या पश्चात संपूर्ण देशात गाजू लागला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर शहर कार्यालयात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी एकाहत्तरावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी सिन्नर मंडळाचे पश्चिम अध्यक्ष बहिरू दळवी यांनी सुद्धा घोरवड येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसह डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथी साजरी केली. त्याकाळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी लावलेले छोटेसे रोपटे आज देशभर पसरलेले आहे. भारतीय जनसंघाचे रूपांतर एकोणीसशे ऐंशी मध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये झाले आणि या पक्षाचे संपूर्ण देशामध्ये बावीस कोटीपेक्षा जास्त सभासद आहेत. हा पक्ष जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून नावलौकिकाला आला आहे. त्याच्या या पूर्वाश्रमीचे सर्व श्रेय दिवंगत डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना जाते. म्हणूनच रविवार दिनांक तेवीस जून रोजी सिन्नर येथील कार्यालयात प्रतिमा पूजन करून अभिवादन करत एकाहत्तरावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. याप्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, जिल्हा चिटणीस मीरा सानप, सिन्नर तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, सुनीता काळोखे, शोभा सिरसाट, रुपाली काळे, ओमकार सानप आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN news साठी गणेश शिंदे.
भारतीय जनसंघाचे जनक श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज एकाहत्तरावी पुण्यतिथी. भारताच्या स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळातले मंत्री म्हणून श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी कामकाज बघितलं. परंतु तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काश्मीरला तीनशे सत्तर हा कलम लावून एक वेगळं स्टेटस दिल्याची नाराजी आणि खंत व्यक्त करून श्यामाप्रसाद यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. काश्मीरला अशा प्रकारचं वेगळं स्टेटस देणं म्हणजे देशामध्ये वेगळा देश निर्माण करणं ही भावना श्यामाप्रसाद यांची होती. त्यामुळे त्यांना नेहरूंचा हा निर्णय पटला नाही, ते बाहेर निघाले आणि एकोणीसशे एक्कावन्न साली भारतीय जनसंघाची त्यांनी स्थापना केली. हाच भारतीय जनसंघ नंतर जाऊन एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टीमध्ये रूपांतर झालं. श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा जन्म पश्चिम बंगाल येथे झाला. अतिशय उच्च शिक्षित असं व्यक्तिमत्व. त्यांचे वडील हायकोर्टामध्ये जज होते. श्यामाप्रसाद स्वतः अतिशय बुद्धिजीवी व्यक्तिमत्व.
एक असा पक्ष त्यांनी जो स्थापन केला, ज्या पक्षामुळे आज या सबंध देशाला एक वेगळं वलय निर्माण झालेलं आहे. आज भारतीय जनसंघाची भारतीय जनता पार्टी होऊन या पक्षाचे करोडो कार्यकर्ते ह्या देशामध्ये कार्यरत आहे. याचं सर्व पूर्वाश्रमीचं श्रेय जे जातं ते श्यामाप्रसाद मुखर्जी यांना जातं. आज त्यांच्या एकाहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांनी दिलेले विचार, त्यांनी केलेलं काम याही पुढे आम्ही आणि आमच्या नंतर अनेक पिढ्या चालू ठेवतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
आज आपल्या जनसंघाचे जनक श्यामाप्रसाद मुखर्जी यांचे यांची पुण्यतिथी एकाहत्तरावी पुण्यतिथी आहे. त्यासाठी आपले भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्यातील सर्व पदाधिकारी जमून त्यांना आज विनम्र अभिवादन करत आहोत आम्ही. श्यामाप्रसाद मुखर्जी हे सुशिक्षित असं व्यक्तिमत्व होतं आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री म्हणून कार्यरत होते. परंतु त्यांना आपल्या देशासाठी वेगळं काहीतरी असं देशाचं अस्तित्व निर्माण करायचं होतं आणि जे तीनशे सत्तर जे आज मोदीजींनी कलम आपलं हटवलं ते कलम त्या वेळेसच त्यांच्या मनात काश्मीरसाठी तीनशे सत्तर हे हटवणं होतं आणि ते पंडित नेहरूंच्या काळामध्ये होत नव्हतं. त्यासाठी त्यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडून एक एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये जनसंघाची स्थापना केली आणि त्यानंतर जनसंघ हाच एकोणावीसशे ऐंशीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून पक्ष स्थापित झाला. आणि अशा आपले जे पूर्वज होऊन गेले त्यांची पिढ्याना पिढ्या त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही सर्व आणि या पुढीलही पिढी प्रयत्न करू आणि भारतीय जनता पार्टीचा देशासाठी पूर्ण छान अशा प्रकारे काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जहाँ बलिदान हुआ मुखर्जी वो कश्मीर हमारा है, ही घोषणा ही डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या काश्मीरच्या लढ्यासाठी झालेलं बलिदान आणि त्यामुळं संपूर्ण देशामध्येच नव्हे तर संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावरती श्यामाप्रसाद मुखर्जी यांचं नाव झळाळलं. कारण एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत पाकिस्तानची निर्मिती झाली आणि पाकिस्तानची निर्मिती झाल्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये ज्यावेळेस भारतीय संविधान स्थापन झालं, घटना स्थापन झाली आणि नेहरू यांचं मंत्रिमंडळामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी होते. परंतु नेहरूजींनी जम्मू काश्मीरला एक तीनशे सत्तर कलम, त्याच्या अंतर्गत पस्तीस ए कलमांतर्गत एक वेगळा दर्जा दिला आणि ह्या याचा तिरस्कार म्हणून, याचा राग म्हणून एक देश में दो प्रधान, दो निशान, दो विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा ही घोषणा देत श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी नेहरूंच्या मंत्रिमंडळात राजीनामा देऊन ते बाहेर पडले.
श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या मृत्यूबद्दल एक गूढ आहे, ते अद्यापर्यंत उकललेच नाही. त्यांचा मृत्यू झाला की त्यांना मारलं गेलं, हा एक गूढ आहे. आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीनं अनेक वेळेस त्याच्याबद्दल मागण्या केल्या काँग्रेसच्या सरकार असताना, परंतु त्याचं कधी उत्तर मिळालं नाही. अशा राष्ट्रभक्तीनं ओतप्रोत भरलेले श्यामाप्रसाद मुखर्जी यांना मी भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. आणि त्यांनी जी आम्हाला शिकवण दिलेली का हा देश, या देशामध्ये एक निशान, एक निदान, एक विधान आणि एक प्रधानच चालेल. हे जम्मू आणि काश्मीर पासून तर कन्याकुमारीपर्यंत या देशामध्ये एकच प्रधान असेल, एकच विधान असेल, एकच संविधान असेल, हीच भावना घेऊन आम्ही पुढे काम करू. त्यांनी दिलेला जो मार्ग आहे राष्ट्रभक्तीचा, तो निश्चितपणे आम्ही अंगीकारू आणि आमच्या पुढच्या पिढीला त्यासाठी आम्ही निश्चितपणे मार्गदर्शन करू. आणि निश्चितचपणे श्यामाप्रसाद मुखर्जींनी जे त्याग बलिदान या देशासाठी केलेलं आहे त्याची कशालाच किंमत होऊ शकत नाही. परंतु मी त्यांना भावपुष्पांजली अर्पण करतो, समर्पित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.